नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Vinayak Babar pomology या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज हा प्लॉट 3.5 महिन्याचा आहे. 100 ते 125पर्यंत सेटिंग झालेलं आहे या प्लॉटला आणि अतिशय छान पद्धतीत त्याचं नियोजनबद्ध Consulting आपल्याकडेच आहे हा कन्सल्टिंगला प्लॉट. तर ते शेतकऱ्यांची जरा मुलाखत घेऊया आपण. नमस्कार.
नमस्कार.
आज या प्लॉटवर तुम्हाला काय कशा पद्धतीने सेटिंग हवं होतं आणि कसं झालं आहे, थोडक्यात माहिती जरा त्या देऊ शकता?
सेटिंग सध्या ह्याला पहिल्यापेक्षा चांगलं झालं.
पूर्वीचा काय इतिहास, पहिलं तुम्हाला कसा अनुभव या प्लॉटबद्दल?
पूर्वी कमी सेटिंग होतं, काय एवढं म्हणावं असं झालं.
मागच्या वर्षी उत्पन्न कसं होतं तुमचं?
मागच्या वर्षी पहिल्या 2 वर्षापेक्षा मागच्या वर्षी बी जास्त होतं. जरा मापात.
पाठीमागच्या वर्षीसुद्धा प्लॉट आमच्याकडेच होता तुमचा.
चांगलं होतं.
काय सांगाल शेतकऱ्यांना नवीन तुम्ही आपल्या कन्सल्टिंगबद्दल?
चांगलं Consulting आहे.
सर्वांनी घेतलं पाहिजे.
सर्वांनी घेतलं पाहिजे.
ओके, धन्यवाद.